त्यांनी ठेवून घेतली आहे. ते म्हणजे रोपांचं ते वाटप करणार आहेत. ते निसर्गासंबंधात असणाऱ्या प्रेमाचं ते प्रतीक म्हणून ते आता करतायत असं मी समजतो आणि आज ही फार मोठी काळाची गरज आहे. तर रोपं वाटण्याचं जे काही मनात आणलं हेही देखील काही कमी नाही आहे. आता आज इतकी त्याची गरज आहे, कारण अवेळी पाऊस येणं आणि जेवढा यायला पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त येणं आणि ठिकठिकाणी ढगफुटीचे जे काही एकूण सगळीकडं जे काय प्रकार चालले आहेत या सगळ्याला मुख्य कारण आहे आपलं जागतिक तापमान हे बिघडलेलं आहे. आणि जागतिक तापमान जे बिघडण्यासाठी त्याच्यासाठी खूप कारणं आहेत. त्याच्यातली एक दोन तीनच कारणं सांगतो आणि फार मोठं भाषण करण्यासारखं इथं हे नाही आहे. तर एक पहिलं एक पहिलं आहे की आपण आता इथं असणाऱ्यापैकी नक्की दोनपेक्षा कमी काही मोटरसायकली नसतील. हे पेट्रोल जे आहे ते काढण्यासाठी जी काही एकूण प्रक्रिया केली जाते आणि त्याच्यासाठी जो काही करंट वापरला जातो तो करंट तयार करण्यासाठी एकूणच म्हणजे पेट्रोल तयार कर खाणीसाठी असोत किंवा एकूणच आपल्याला जे काही एकूण करंट आपण वापरतो, आता दिवसा देखील चार चार बल्ब ठेवून आपण वावरणारे लोक आहोत, तर करंट जो तयार होतो तो तयार करण्यासाठी आपल्याला दगडी कोळसा जाळावा लागतो. त्याच्याशिवाय दुसरा उपाय आज नाही. जे काही फार थोडं आले ते ते त्याच्याबद्दल प्रोत्साहनही देत नाही सरकार, कारण सरकारला त्यांचं काही वेगळंच काहीतरी त्यांच्या मनात असणार. तेव्हा खनिज ज्या वेळेला दगडी कोळसा आपण जाळतो त्यावेळेला खूप मोठ्या प्रमाणात कार्बन तयार होतो. पेट्रोल मोटरसायकलीत घालायचं आणि आपण किक मारली आणि गाडी सुरू झाल्याबरोबर फट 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 म्हणून काय सोडतं, काय सोडतं? कार्बन ना, हा धूर. धूर म्हणजे त्याच्यात सगळा कार्बन भरलेला असतो. आम्ही तुम्ही सगळेजण श्वास घेतो आणि श्वास सोडतो, त्याच्यातून काय सोडतो? कार्बन सोडतो. म्हणजे अशा अशा पद्धतीनं कार्बन असा इतका वाढत चाललाय, तो इतका वाढत चाललाय, शास्त्रज्ञ सांगतात, मी सांगत नाही आहे, माझी काही तेवढी काही बुद्धी नाही आहे, शास्त्रज्ञ सांगतात की कार्बनचा एक थर निर्माण झालेला आहे या या वातावरणात. जसं आपण थंडी वाजू नये म्हणून कांबळं जेव्हा घेतो त्यावेळेला आपल्याला ऊब मिळते. कांबळं काही उष्णता तयार करत नाही, कळलं का? कांबळं काय करतं, ते तिथं ते आपली असलेली उष्णता ते धरून ठेवतं. तसं हा कार्बनचा थर जो आहे तो थर या उष्णतेला तो काय करतो, धरून ठेवतो. आणि त्यामुळं ते उष्णता इतकी वाढती आहे, इतकी वाढती आहे, तर आता मी पंचेचाळीस डिग्री उष्णतामान हे नागपूरला आहे हे मी दहा पंधरा वर्षापूर्वी ऐकलं होतं, पण आता बेळगाव त्याला तेही ओलांडून आता पुढं गेलेलं आहे. तर दिवसेंदिवस जर असं तापमान वाढत जाईल आणि ग्लोबल वॉर्मिंगचा एकूणच फक्त नुसता माझ्या भारत देशाला नव्हे तर एकूणच जगाला इतका मोठा फटका बसणार आहे. आणि तो आपण दूर करण्यासाठी म्हणून आपण स्वातंत्र्य संग्रामाचा लढा जो दीड दीडशे वर्षे लढला, तर यासाठी आपल्याला किती किती वर्ष लढावं लागेल आपल्याला हे न सांगता येण्यासारखी आज परिस्थिती निर्माण झालेली आहे. तेव्हा कार्बन जास्तीत जास्त निर्माण करण्याच्या आपण सगळ्या ज्या गोष्टी आज आपण करतो आहोत त्याच्याबद्दल आपण गांभीर्याने विचार करायला पाहिजे. आजच्या या क्षणाला तानाजी दादांनी आपल्याला रोपं दिली आणि आनंद हो, फार छान झालं म्हटलं आणि आपण जाऊन फक्त एक लावलं आणि लावून वाढवलं तरी आणखीन ती काही गोष्ट चांगलीच आहे, पण तेवढ्यावरती आपल्याला भागून चालणार नाही. कार्बन जो का तयार होतो तो कार्बन जास्तीचा जो कार्बन आहे तो वाढायचा नसेल तर पहिल्यांदा आपण कार्बनच कार्बनच निर्माण करणार नाही, अशा गोष्टी करण्याचा आपण आता निर्धार करायची पाळी आली आहे. वाढलं आहे ते कमी करायसाठी काय काय करूया, काय करूया सांगा. आमच्या राष्ट्राच्या प्रमुखांना लिहूया की आपल्या देशातला कार्बन कमी करायसाठी तुमच्याकडे काही योजना असली तर कोणाला कॉन्ट्रॅक्ट जगात देता बघा, असं सांगूया सगळ्यांनी, सगळ्या करून सांगूया का? वेगवेगळ्या गोष्टी कॉन्ट्रॅक्ट देतातच ना, सरकार देतच कॉन्ट्रॅक्टर वेगवेगळ्या देशांना. तसं या बाबतीतही आपण जर ठरवलं तर मला वाटतं ते कोणाकडूनही शक्य नाही. आपल्या देशाच्या राष्ट्रपती असोत आणखीन आणखीन कोणी असोत, एवढंच नव्हे तर प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्ण इथं येऊन जरी उभा राहिले तरी त्यांच्याकडूनही ही गोष्ट काही होणार नाही. त्यासाठी निसर्गानेच अगदी सुरुवातीपासूनच जी योजना केली आहे ती योजना म्हणजे आम्हा सगळ्यांच्या बरोबरीनं पहिल्यांदा वनस्पतींना जन्म घातलाय निसर्गाने, कीटकांना, पशूंना, आणि नंतर हा हा स्वतःला फार शहाणा समजणारा हा मानव आलाय. आणि काय परिस्थिती झाली आहे, काना मागून आला आणि तिखट झाला असे म्हणण्यासारखी आज परिस्थिती निर्माण झाली आहे. आपल्या स्वतःच्या हव्यासासाठी, चैनीसाठी, प्रतिष्ठेसाठी आपण निसर्गाला रोज आपण त्याला नाश करतो.
रोज आपण नाश वेगवेगळ्या संदर्भात नाश करतो. आता निसर्गाने जे काही एकूण नियम ठरवून सृष्टी निर्माण केली, ती सृष्टी त्यांचे नियम आपण जर स्वतःच्या बुद्धीवरती आपण जर ते बदलायला निघालो असो तर आज जे काही प्रलय होण्याची जी एकूण परिस्थिती निर्माण झाली आहे, ठिकठिकाणी ढगफुटीचे प्रकार तर वाढतच आहेत आणि पाऊस जेव्हा पाहिजे तेव्हा नाही आणि जेव्हा नको तेव्हा येतो आणि जरुरीपेक्षा जास्त येतो. यामुळं शेतकरी मुख्य पहिल्यांदा अडचणीत येणार आहे. आणि आता आपण सगळेच एकूण मानव म्हणणारे आणि भारताच्याच बद्दल बोलायचं झालं तर प्रदूषण इतकं झालंय इतकं झालंय की आपल्या देशातल्या मरणां मरणांचं आयुमर्यादा किती आले माहित आहे? गुगल बघण्यानंतर नक्कीच माहीत असेल. ते आलंय साठावरती. का साठावरती का यावं? शंभर, एकशे दहा, एकशे वीस वर्षे जगलेले आहेत ना, आपलं का साठावर आलं? तर जीवन जगण्यासाठी अत्यंत आवश्यक असणाऱ्या महत्त्वाच्या ज्या तीन चार गोष्टी आहेत त्याच्यात प्राणवायू नावाचा सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि तो शुद्ध प्राणवायू आपल्याला न मिळाल्यामुळं, दूषित हवा मिळाल्यामुळं विषारी अन्न खाण्याची परिस्थिती आपल्यावर आली आहे. आधुनिक पद्धतीनं शेती करायला निघून आपण विषयुक्त अन्न आपण खातो आहोत, विषयुक्त अन्न खातो आहोत, प्रदूषित हवा घेतो आहोत, प्रदूषित पाणी पितो आहोत आणि या सगळ्यामुळं हे शरीर जे आहे ती शरीर निसर्गाने ठरवून दिलेल्या नियमाप्रमाणे त्या शरीराला जगता न आल्यामुळं आपल्याला अगदी कमी वयात म्हणजे फार झालं तर साठच्या आतच आपल्या सगळ्यांना या इहलोकाची यात्रा संपवण्याची पाळी आपल्यावर आली आहे. दुःखाची गोष्ट आहे, मी हे काही फार आनंदाने सांगत नाही आहे, पण ही पाळी आपल्यावर जी येते ती टाळायची असेल तर आपण सगळ्यांनी जागृत झालं पाहिजे. तानाजी दादा सारख्यांनी मनात इच्छा करून वन वनसंवर्धनाचा एकूण विचार करून लोकांना आज रोपं वाढवून त्यांना जगवण्यासाठी जे प्रेरित कर.